हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील. तुम्ही सगळेच जण Bigg Boss Marathi season 6 enjoy करतच असाल. त्यातच बिग बॉस मराठीच्या घरात चौथ्या दिवशी काय काय घडामोडी घडल्यात हे तुम्ही नोटीस केलंय का? चला तर आपण त्या 5 मिनिटात जाणून घेऊयात. पहिलाच झालं ते म्हणजेच विशाल कोठियान याला तो मराठी नसला तरी त्याला महाराष्ट्रीयन असण्याचा खूप जास्त अभिमान आहे. त्याने एक वक्तव्य केलं ते म्हणजेच इथे म्हणजेच बिग बॉसच्या घरात खूप महाराष्ट्रीयन लोक आहेत आणि ते लोक मराठी न बोलता इंग्लिश किंवा हिंदी भाषेचा वापर करतात, पण मी मराठी नसून सुद्धा मराठी चोख बोलतो आणि मराठी बोलण्याचा प्रयत्नही करतो. बिग बॉसच्या घरची सकाळ म्हणजेच त्याला सुरुवात एकदम फ्रेश मोडमध्ये होते. तसंच सगळ्या कलाकारांनी एकदम छानपणे गुड मॉर्निंग केली आणि बेडरूम मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की तन्वी कोलते आणि विशाल यांचा एक इमोशनल संवाद आणि त्यातून त्यांचा इमोशनल टच आपल्याला दिसून येतोय. त्याचबरोबर गार्डन एरियामध्ये दीपाली सय्यद हे योगा करत असतात, तर त्यांच्या समोर राकेश बापट आणि सागर कारंडे जाऊन बसतात. योगा आणि हास्य या दोघांचाही छान मिलाप आपल्याला पाहायला मिळतोय. तन्वी कोलतेच्या इमोशन्समुळे सागर कारंडे आणि तन्वी कोलते या दोघांमध्ये झालेले वाद हेही सॉल्व्ह झाले. तर बाल्कनीच्या एरियामध्ये करण आणि सोनाली या दोघांमध्ये संवाद होतो. या संवादामध्ये करण असं म्हणतोय की गेमच्या पलीकडे रणभूमी आणि गेमच्या अलीकडे ही मनभूमी, अशा पद्धतीने मी हा बिग बॉसचा गेम खेळणार आहे. तर संक्रांत म्हणून सर्व कलाकारांनी काळे कपडे परिधान केले होते आणि त्याचबरोबर रुचिका जामकर हिने सागर कारंडे यांच्या परिवाराला संक्रांतीच्या शुभेच्छा दिला. हे ऐकून सागर कारंडे इमोशनल झाले. सागर कारंडे इमोशनल झालेले पाहून दीपाली सय्यद आणि राकेश बापट यांनी त्याला थारावलं. तेवढ्यातच एंट्री होते ती म्हणजेच दीपाली सय्यद यांची, तेही काळी साडी घालून एकदम डॅशिंग लुकमध्ये. ते पाहून सर्व सदस्य त्यांची तारीफ करतात. स्पेशली आयुष संजीव दीपाली सय्यद यांची तारीफ करतो. एवढ्यातच सोनाली राऊत येतात आणि म्हणतात, माझी पावर की कोणीतरी घेतली आहे, ज्यांनी कोणी घेतली आहे त्यांनी ती लवकरात लवकर परत करावी. तेव्हाच बिग बॉसचं लेटर येतं आणि त्यात असं लिहिलेलं असतं की त्या पावर कीचा आता काही उपयोग नाहीये, तरीही ज्या कोणी सदस्यांनी ती पावर की घेतली असेल त्या सदस्यांनी ती लवकरात लवकर परत द्यावी. परंतु ती पावर की मिळते ती म्हणजेच वॉशरूम मध्ये आणि ती दिसते ती म्हणजे सागर कारंडे यांना. हे सगळं चालू असताना संक्रांत म्हटल्यावर गोडाधोडाचं काहीतरी करायला हवं म्हणून बिग बॉसने घरातल्यांसाठी तूप पाठवलं आणि दीपाली सय्यद तूप घेऊन सगळ्यांसाठी शिरा बनवत होत्या. तेवढ्यातच तन्वी कोलते तिथे येते आणि पुन्हा एकदा दीपाली सय्यद आणि तन्वी कोलते या दोघांमध्येही भांडण होतं. तन्वी कोलते हिने दीपाली सय्यद यांच्यावर खडे बोल सुनावले असल्यामुळे दीपाली सय्यद यांनी शिरा बनवणार नाही असं सांगितलं. तेवढ्यातच विशाल जाऊन दीपाली सय्यद यांना समजावतो आणि दीपाली सय्यद पुन्हा त्यांच्या कामाला लागतात. ह्यावरून आपल्याला एक समजून येते की बॉडी बिल्डर विशाल हे सगळ्या सदस्यांकडे जातात, सगळ्यांशी बोलतात, परंतु त्यांचा एक वेगळा गेम चालूच आहे. पावरकीचा खोटा आरोप सागर कारंडे यांच्यावर केला असल्यामुळे आयुष संजीव, सागर कारंडे आणि सचिन कुमावत हे तिघही जण उपोषण करणार आहेत. त्यानंतर बिग बॉस सगळ्यांना एकत्र लिव्हिंग रूम मध्ये बोलवतात आणि सांगतात जो कोणी पहिला बजर वाजवेल तो कॅप्टन्सीचा चौथा उमेदवार म्हणून निवडला जाईल. तर अनुश्री माने हिने पहिला बजर दाबून कॅप्टन्सी पदासाठी उमेदवारी मिळवली. त्याचबरोबर कॅप्टन्सीचा खेळ सुरू होण्याच्या अगोदर बिग बॉसने सांगितलं की तुमच्या मनातली गुपितं किंवा सिक्रेट्स एका पेपरवर लिहायची आणि सिक्रेट बॉक्समध्ये टाकायची आहेत. त्यात आपल्याला समजून येत आहे की काळूडॉन ह्याला लिहिता येत नाही, त्यामुळेच काळूडॉनने बिग बॉसला त्याचा सिक्रेट सांगितलं. या सर्वांमध्ये आता वेळ होती ते म्हणजेच कॅप्टन्सीचा टास्क खेळण्याची. तर टीम ए आणि टीम बी असे दोन टीम पाडण्यात आले. टीम ए मध्ये होती अनुश्री माने आणि सोनाली राऊत, तर टीम बी मध्ये होती तन्वी कोलते आणि प्राजक्ता. कॅप्टन्सीचा टास्क खेळता खेळता सोनाली राऊत आणि तन्वी कोलते या दोघांमध्ये भांडणं झाली. त्यात तन्वी कोलते हिचं म्हणणं आहे की सोनाली राऊत हिने मला कानाखाली मारली आणि दुसऱ्या बाजूला विशाल आणि ओमकार या दोघांमध्येही भांडणं झाल्याचं दिसून येतंय. दोघेही खूप जास्त आक्रमक झाल्यामुळे बिग बॉसने सांगितलं की विशाल आणि ओमकार तुम्ही दोघांनीही वेगवेगळ्या रूममध्ये राहा. अशा प्रकारे हा कॅप्टन्सीचा टास्क आणि ह्याचा पहिला राऊंड इथेच संपला. तर आता पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की नक्की कॅप्टन झालंय तरी कोण. तर पाहायला विसरू नका Bigg Boss Marathi सीझन 6 दररोज रात्री 8 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर आणि त्याचबरोबर जिओ हॉटस्टारवर कधीही. त्याचबरोबर Bigg Boss Marathi सीझन 6चे सर्व भाग हे 5 मिनिटात जाणून घ्यायचे असतील तर Marathi Flash ला फॉलो करायला विसरू नका.